नमस्कार शेतकरी मित्रांनो, चला तर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आणि आपल्याला लगेच ताबडतोब आपल्या व्हिडिओ लगेच सुरुवात करणार आहोत. तुम्हाला मी म्हणणार नाही की सा शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात केल्यानंतर आपलं पहिलं जे पीक असतं मित्रांनो भेंडी असतं. कारण की भेंडी उन्हाळ्यामध्ये बघितलं मित्रांनो तर माझी भेंडी भेंडी फेवरेट आहे, त्यामुळे मी भेंडीपासूनच सुरुवात करतो. तर भेंडीचं बघितलं मित्रांनो तर भेंडीचं bazar Bhav मार्केट बघितलं तर हे मित्रांनो जवळजवळ पंचवीस रुपयापासून तर चाळीस रुपयाला चाळीस रुपये प्रति किलो हे भेंडीचं मार्केट चालू आहे मित्रांनो. त्यानंतर पुढचं बघितलं मित्रांनो गवार. गवार मित्रांनो मी जेव्हा मागच्या सोमवारी म्हणजे जवळजवळ आता तीन दिवस झाले, तीन दिवसापूर्वी घेऊन गेलो मित्रांनो बाजारामध्ये, तर बाजारामध्ये त्याला भाव भेटला मित्रांनो सत्तर रुपये किलो ठोकला. आणि जी विकते मित्रांनो ते तीस रुपये सॉरी चाळीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये पावशेर विकते. आणि मग तुम्ही बघू शकता, तुम्ही जर शेतकरी मित्रांनो बसून विकलं तर किती फायदा होऊ शकतो. त्यानंतर पुढचा बघितलं tomato. tomato चा मित्रांनो तुम्ही रोडवर फेकून दिलं तर तुमचा फायदेशीर आहे, एवढा तुमचा tomato चे भाव आहेत. म्हणजे मित्रांनो tomato चे भाव फक्त चाळीस रुपयापासून पन्नास रुपये कॅरेट आहे. कारण की जे कॅरेट आहे ते तोडून पिकअपमध्ये घालून किंवा गाडीमध्ये घालून ते विकायला सुद्धा न्यायला परवडत नाही. त्यामुळे तुम्ही रोडवर जरी फेकून दिलं तर तुम्हाला ते परवडेबल आहे आणि तुमचा पैसा होणार आहे मित्रांनो. तर हे मी जे बोलत आहे त्याचं जे उलटं आहे हे शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना कळलं पाहिजे. आणि शेतकऱ्यांना कळलं की त्यांनी आपल्या सध्या इलेक्शन आहे, सरकारला बघा तुम्ही तुम्ही सरकार बदलू शकता किंवा काहीतरी नवीन काहीतरी घडू शकता, तुमचे बाजारभाव वाढतील. त्यामुळे तुम्हाला मी सांगत आहे की टमाटे तुम्हाला परवडत आहे तर तुम्ही रोडवर फेकून द्या. मी हे रागारागात बोलत आहे मित्रांनो, तर मनावर घ्या. तर पुढचं बघितलं तर पुढचा आहे घेवडा मित्रांनो. घेवडा बघितला तर हे जवळजवळ घेवडा चाळीस रुपयापासून तर सत्तर रुपये प्रति किलो आहे. आणि मित्रांनो पुढचं बघितलं तर काकडी. काकडी मित्रांनो तुम्हाला कमेंट करायची काकडीचे आता उन्हाळ्यामध्ये काय भाव चालू आहे आणि काय रेट चालू आहे, मार्केटला काय चालू आहे, पुण्याच्या मार्केटला काय चालू आहे, बीडच्या काय चालू आहे, नगरच्या काय चालू आहे, हे तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही कमेंट नक्की करा मित्रांनो. पुढचं पुढचं बघू मित्रांनो ढोबळी मिरची. ढोबळी मिरची मित्रांनो आता तुम्हाला मिरची मी रेट सांगणार आहे, पण मिरचीचे रेट आहे मी तुम्हाला मी शेवट सांगणार आहे. जी पोपटी मिरची असेल, ढोबळी मिरची असेल किंवा हिरवीगार मिरची असेल तुम्हाला मी याची शेवटला सांगणार आहे. आता बघितलं मित्रांनो कैरी बघितली तर मित्रांनो उन्हाळा खूप आहे आणि उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये आंब्याचं सीझन असतं. तर आंब्याच्या सीझनामध्ये बघितलं तर कैऱ्यांचा भाव आता वाढणार आहे. कारण की कैऱ्यांचा भाव कसं काय वाढणार आहे की लोणचं घालण्यासाठी कैऱ्यांचा भाव वाढणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला जर कैऱ्या असतील तुमच्याकडे तर तुम्ही विकायला आत्ताच काढू नका, पुढल्या महिन्यामध्ये मे महिन्यामध्ये म्हणजे पंधरा मेच्या आसपास तुम्ही विकायला जर काढल्या तुम्हाला जवळजवळ सत्तर सॉरी सॉरी ऐंशी नव्वद रुपये किलो तुमची कैरी ही जाणार आहे मित्रांनो. पण सध्या जर बघितलं सतरा मित्रांनो सध्या फक्त पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये कैरी विकत आहे. तर कारण की आंब्याचं आंबे झालं तर भर उन्हाळ्यामध्ये दीडशे रुपये जातं आंबे, दीडशे दोनशे रुपये, आणि कैरी बघितलं तर ऐंशी नव्वद रुपये तर जी तुमची कैरी जाणार आहे. तर पुढचं बघितलं मित्रांनो रताळे बघितलं तर रताळे हे आता सीझन नाही, सीझन नाही मी सीझन आहे तुम्हाला असं म्हणता येणार नाही, कारण तुमची महाशिवरात्र असतील, महाशिवरात्राला शेत रताळ्याचे रेट जास्त असतात. आता फक्त म्हणजे आता पण रेट खूप आहे असं नाही आहे, कारण की आता रेट आहेत पंचवीस रुपयापासून तीस रुपये, पस्तीस रुपये, आणि चांगला माल असेल किडका नसेल तर चाळीस रुपयेसुद्धा जातो. आता पुढचं बघितलं तर वाल मित्रांनो, तो वालचे मित्रांनो तुम्हाला कमेंट करायची की वालचे भाव काय चालू आहे. आता तुम्हाला पुढचं बघितलं मित्रांनो केळी, आता केळीचे पण आता कसं आहे आपल्याकडे बाजारभाव भेटत नाही, कारण की मी टिपून आणलं होतं. पण केळीचे पण रेट तुमच्याकडे काय चालू आहे, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, किंवा तुम्ही एक्सपोर्ट करता, एक्सपोर्टला काय रेट चालू आहे हे तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे मित्रांनो. आता पुढचं बघितलं तर कढीपत्ता, तर कढीपत्ता तुमच्याकडे काय रेट चालू आहे, आमच्याकडे तर काय आहे म्हणजे कसं असतं बाजारामध्ये गेलो आपण दोन तीन फांद्या त्या विकतात पाच रुपये दहा रुपये असं विकतात, तरी काय रेट त्याचं ठरत नाही सहसा, ते गुत्तच आमच्याकडे विकून टाकतात. त्यानंतर मटर बघितलं तर मटरचे हे चाळीस रुपयापासून तर सत्तर रुपये किलो प्रति किलो भाव चालू आहे. त्यानंतर फ्लावर बघितलं मित्रांनो तर फ्लावरचं कसं आहे मित्रांनो, फ्लावरचे भाव बघितले तर फ्लावर त्या दिवशी तुम्हाला मी ह्याचा व्हिडिओ आहे आपला ह्याचा निलावाचा, तर निलावाचा व्हिडिओ बघा. फ्लावर हे पंचवीस रुपयापर्यंत गेला आहे. त्यानंतर कोबी ही अठरा एकोणीस रुपयापर्यंत गेली आहे. आता मित्रांनो वांग्याचं कॅरेट बघितलं मित्रांनो, तर वांग्याचं कॅरेट होतं मित्रांनो, तर वांग्याचं जेवढं मोठं मोठं कॅरेट होतं, आपलं मोठं मोठं वांगं होतं, तर मोठं वांगं हे पन्नास रुपये कॅरेट गेलं आहे. आणि जे चांगलं क्वालिटीचं वांगं आहे ते दीडशे रुपये शंभर रुपये कॅरेट गेलं आहे. तर मित्रांनो हा shetkari खूप जास्त खाली आला आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होता, आपला पुढचा व्हिडिओ येणार आहे मित्रांनो, सॉरी हा व्हिडिओ आहे पण पुढचा व्हिडिओ जो येणार आहे तर मित्रांनो त्याच्या एका आजोबाची स्टोरी सांगितली आहे आणि त्या आजोबा स्टोरी त्या दोन हजार काळी दोन रुपये किलो टमाटे विकले आणि आता पण दोन रुपयेच किलो टमाटे विकताय, म्हणजे हे कुठेतरी मॅच होत नाही आहे त्या सरकार आणि ह्या सरकारमध्ये. तर त्याचा व्हिडिओ मी पुढल्या ह्याच्यामध्ये टाकणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. आणि आता जर बघितलं तर वांग्याचं खूप रेट कमी आहे. कोथिंबीर बघितलं तर कोथिंबीरची म्हणजे कसं पाचशे रुपये सहाशे रुपये शेकडा विकत आहे, म्हणजे ठीक आहे एवढं काय नाही, उन्हाळ्यामध्ये रेट असतात. त्यानंतर मेथीचं बघितलं मित्रांनो तर मेथी ही आठशे रुपये नऊशे रुपये हजार रुपये कधी कधी दीड हजार रुपये पण शेकडा विकले, कारण की जशी जशी तुमची क्वालिटी असेल मेथी तसं तुम्हाला रेट वाढणार आहे. त्यानंतर मित्रांनो दोडका बघितला तर दोडक्याचे रेट हे <clears throat> चाळीस रुपयापासून पंचेचाळीस रुपये प्रति किलो आहे, म्हणजे हे गुत्तेच दिलं. त्यानंतर कारले बघितलं तर मित्रांनो तुमचे जर कारले असेल, हिरवं कारलं असेल तर हिरवं कारलं हे चाळीस रुपये जात आहे आणि पांढरं असेल तर पस्तीस रुपये, म्हणजे जास्त फरक पडत नाही. पण कसं असतं लोकांना, काही लोकांना हिरवं कारलं खायची आवड असते आणि काही लोकांना पांढरं, तर पांढरं हे कमी लोक खातात, कारण जे लोक वृद्ध लोक आहेत, जे आजोबा आहेत, म्हणजे असे आजी आजोबा आहेत ते लोक खातात फक्त, आणि जे नवीन आता जनरेशन आहे ते हिरवं कारलं खात जास्त आवडीने खातं. तर मित्रांनो तुमच्याकडे तुम्ही शेती करत असाल, कारवल कारलं लागवड करत असाल तर हिरवं कारलं लावावं. आता पुढचं बघितलं मित्रांनो तुम्हाला मी ढोबळी मिरची आणि पोपटी मिरची आणि हिरवी मिरचीचे भाव सांगणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यासाठी धन्यवाद. आणि आता चला तुम्हाला मिरचीचे भाव सांगतो. मित्र मित्रांनो मिरचीचे भाव बघितले तर मिरचीचे भाव आता खूप गगनामध्ये आहे, खूप तेजीमध्ये चालू आहे. जर तुमच्याकडे मिरची असेल तर तुम्ही पटापट तुमच्या शेतामधून तोडा आणि मार्केटला विका आणि श मार्केटला विका किंवा बसून विका, कसं पण विका, पण हिरवी मिरची असेल तर टपाटप जेवढी असेल तेवढी तोडा आणि विका. म्हणजे जास्त कवळी पण नाही, पण थोडंसं वजन भरत तुमचा पण फायदा होईल अशा हिशोबाने तोडा आणि विका. आता दोन मागच्या वर्षी बघितलं तर मागच्या वर्षी आम्ही जी मिरची लागवड केली होती त्या मिरचीला एकशे दहा रुपये प्रति किलो भाव भेटला. तेव्हा आम्ही कवळी मिरची तोडून विकली होती, तर तेव्हा पण म्हणजे खूप जास्त पैसे झाले होते कवळी मिरचीचे पण, कारण वजन नव्हतं तरी पण झाले होते, कारण की भाव खूप होता. आणि आता काही लोकांकडे असेल तर नक्की विका, कारण की जाता सत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये प्रति किलो ही जागेवरती बसून आपल्या जागेवरती ठोकला विकले निलावात जाते जाते सत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये. जर तुम्ही बसून विकले तर एकशे पंचवीस रुपये तीस रुपये चाळीस रुपये ही प्रति किलो विकणार आहे. आणि जर तुमचा भाव बाजारभाव कमी भरत असेल तर शंभर रुपये प्रति किलो विकणार आहे. आणि मित्रांनो शिमला मिरची बघितली, शिमला मिरची चाळीस रुपयापासून तर पन्नास रुपयापर्यंत प्रति किलो आहे. त्यानंतर पोपटी बघितली तर मित्रांनो पोपटीची ही चाळीस रुपयापासून तर साठ रुपयापर्यंत आहे. जशी क्वालिटी आहे तशी तुमची मिरची आहे. तर मित्रांनो हे होते आजचे बाजारभाव, एकोणीस तारखेचे बाजारभाव होते, कारण की मी सकाळीच फोन केला होता मार्केटला आणि त्याला बाजारभाव जाणून घेतले होते. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि पुढचा व्हिडिओ आपला जो येणार आहे तो पॉलिटिक्स आहे, पण शेतकऱ्यांविषयी आहे. काँग्रेसच्या काँग्रेसने काय केलं आणि मोदी सरकारने काय केलं आणि शेतकऱ्यांसाठी काय काय झालं फक्त या नऊ दहा वर्षामध्ये, याच्यावरती व्हिडिओ येणार आहे. तर तो व्हिडिओ नक्की बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.